नमस्कार मित्रांनो, पी बी तेलंगे YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर झालं का चहा नाश्ता? आमचं तर फक्त चहा झाले, नाश्ता काही नाही. तर आम्ही चाललो आज बाहेर. तर आज आहे संडे, रविवार. तर मित्रांनो आम्ही चाललो फिरायला. तर मस्तपैकी ह्याने कपडे बिपडे इस्त्री इस्त्री करून घेते. ती इस्त्री पण झालेली आहे. आता शर्ट ह्यांचं इकडे बघा थोडं बघू शकतो यांना, भारी दिसतेत ना. त्यांना विचारते हो मी.
तर मित्रांनो आज आम्ही चाललो फिरायला.
मित्रांना बघू शकताय तुम्ही मस्तपैकी तयार झाले. आता काय आहे काय नाही फ्रीजमध्ये खायचं बघते थोडं, म्हणजे अंगूर द्राक्षे ठेवलेले आहेत, तेवढी बॉटल भरून घ्या, आपल्याला होईल. तर मित्रांनो आता जायची तयारी.
बॉटल भरून घ्या मित्रांनो, द्राक्ष घ्या. मॅडम बसणार, मला सांगणार, मग मी आणणार, उचलणार, बॅग घेणार, बॅटरी चाललं बंड्या.
तुम्हाला द्राक्षे घ्या म्हणाले, फक्त पाणी घ्या म्हणले होते.
तर मित्रांनो आता निघालो आम्ही. आता जवळपास साडेबारा वाजलेत. एवढं वेळ असते ह्या बायांना नटायचं बघा. हा एवढं वेळ नटायचं असते का? एवढ्या वेळात माणूस कुठे जाते? माय मी सकाळी एक काम करून आलो जाऊन, तरी हिचं अजून उरकलं नव्हतं. तर आता साडेबारा वाजता जाणार कधी, फिरणार कधी?
आज आमुषा आहे, सगळं फडशा बिडशा सगळं पुसून सगळं कामं करून पूजा ते करून मग जायला टाइम लागते का नाही?
हा साडेबारा एक वाजता फिरायला जायचं उन्हाचं निसत्या.
तर मित्रांनो बघा मी सगळं कामं आवरले, पूजा बिजा सगळं केले, चहा केले, कपडे धुवून टाकले, सगळंच केले. मग लागते का नाही बरं टाइम? तर मित्रांनो घरचे पण कामं राहते सगळं करायला, मग सगळं कामं बिमं करून मग जावं लागते कुठं जायचं म्हणलं की. <laughs> तर चहा झालेली आहे खूप गोड, चहा बी पिले नाही. तर मित्रांनो यांना बघू शकताय तुम्ही कसले भारी कपडे घातले.
घडी फोडली होती.
काय घडी
हे बघा मित्रांनो, घडी माझी फोडली.
कसं फुटले घडी ते?
कशी माहिती इथे ठेवलो मी.
बरं म्हणा, आपल्या स्वतःच्या हाताने फुटते घडी, दुसऱ्याला कशाला त्रास द्यायचा उगाचच.
माझ्या घडीचा डिस्प्ले फोडला आहे ना.
मी फोडले नाही, मला माहिती पण नाही.
हा बघा तिथे ठेवलो मी, घडीचा डिस्प्लेच गेलाय आता.
हा बाई
हा कसं करावं सांगा आता मी. आता मी फोडतो का?
घेऊन एक चार महिने पण नाही झाला, दोन महिने पण झालं नाही अजून, एक महिना ते माझी सासूबाई घेऊन दिले त्यांना, यांच्या हातात काही नव्हतं म्हणून घेऊन दिले. त्यांचं बी हे करत नाही थोडं, तर लगे एक महिन्यामध्ये चुर्रात त्याचं महिन्यातून असं काय.
घालून सुट बूट टाय, हो घालून सूट बूट टाय, पावना माझा जेजुरीला गेला ग बाय.
<laughs> <laughs> तर मित्रांनो यांचं असंच चालणार आहे. तर तुम्हाला मी काय काय होणार आहे, काय नाही, फिरायला जाणार आहे, परत शॉपिंग करायला काय काय घेणार आहे काय नाही ते पण दाखवते. एक चार पाच ड्रेस घेणार आहे आणि परत मला चप्पल घेणार आहे, चप्पल, परत सगळं. नो एवढं आंबट, असं आंबट नाही आंबा, पण मिरची एवढं घातले त्याच्यामध्ये त्या आंब्यात. तर बघू शकते तुम्ही, हो का बघ आहे किती तिखट आहे. तर एवढं डेंजर खाते. हां
कैरी खायची मजाच वेगळी असते.
हम्म.
बारीक बारीक तुकडे करायचे, एक ग्लासात टाकायचं, ग्लासात टाकायचं. ग्लासात टाकल्यानंतर त्यात मीठ मिरचू हळद हळद नका टाकू, फक्त मसाला मीठ मिरचू टाका. मग त्या ग्लासाला वरून असं धरून हलवा, खत्री होते, नंबर एक लागते खायला.
बघा मित्रांनो, आता माझी बॅग पण तयार आहे. पाण्याची बॉटल हे ते मी म्हणते चिवडा ते घेऊ का खायला, पण ह्याने म्हणतात नको, कारण कुठून बसून खाणं होत नाही काय नाही. तर आम्ही कुठं जाणार आहे काय नाही ते सगळं दाखवतो तुम्हाला, भेटू थोड्याच वेळात. तर मित्रांनो आम्ही आलो मेट्रो फिरायला. तर बघू शकता तुम्ही इकडं साईडला आता आम्हाला जायचं मस्त की इकडं. तर हे बघू शकता तुम्ही सगळं इकडचं लय भारी आहे बरं का, तुम्ही बी या मेट्रो मध्ये फिरायला. तर आता आम्ही पण जाणार आहे pune, पुण्यात पुण्यात.
कुठं? तर मित्रांनो पूजा चालली आहे आता मेट्रोमध्ये, ते पण नाशिक फाट्याला. नाशिक फाट्यावरून बसणार, शिवाजीनगरच्या जवळपास तिथं उतरायचं, मग तिथून पुढं शनिवारवाडा वगैरे फिरण्याचं प्लॅनिंग आहे. तर बघूया.
इकडे दाखवा ना किती भारी.
पूर्ण खाली आहे इथं, काही गर्दी नाही तेवढी अजून, तर अजून काही नाही तेवढं खास, पण चालू आहेत कामं, होईल हळूहळू.
तिथं शिवा सिव्हिल कोर्टवरून ट्रेन चेंज.
किती वर जाणार आहेस तू? किती वर जाणार आहेस?
काय माहिती नाही.
तर मित्रांनो पूजा मेट्रो स्टँडला आलेली आहे नाशिक फाट्याच्या, आणि पूजाला आत्ताच जस्ट आली, पण अजून मेट्रो ना मेट्रो जस्ट गेली आत्ताच, आणि स्टँडवर तर कोणीच नाही आहे. आणि हे येडी मादा आपलं जे पायऱ्या असतात ना त्याच्यावरच घाबरायला लागली होती.
आम्ही दोघंच आहे.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही स्टँडवर कोणीच नाही आणि पूजाला खूप मजा पण येते. आणि पूजा आता मेट्रोमध्ये चालली डायरेक्ट सिव्हिल कोर्ट, तिथून पुढचा प्रवास चालूच राहील, तुम्ही बघू शकता.
आली हो.
तर खाली एक आपलं रेल्वे स्टेशन आहे कासरवाडीचं, त्याचा आवाज आला तर तिला वाटलं की आलीच गाडी. कसं वाटतंय पूजा?
तर ती खूप एन्जॉय करते.
तर मित्रांनो, मस्तपैकी मी फिरणार आहोत, एन्जॉय करणार, रविवारचा आनंद घेणार आहात. मग काय काय होतं काय नाही, आणि मग मेट्रोमध्ये बसल्यानंतर पण दाखवणार तुम्हाला मी व्हिडिओ. तर भेटू आपण थोड्याच वेळात.
ते काय झालं, आपली गाडी बराबर माणसं आले की चालूच होत. हा हा ना, ते मला सुटलं की नाही चालत. काळा तेरा महिना म्हणजे अवघडच आहे हो. पूजा. तर मित्रांनो, फायनली आम्ही घरी आलेलो आहे आणि पूजाची शॉपिंग पण झालेली आहे. अख्खं फिरून फिरून पाय दुखायले माझे आणि हिचे घेऊन कपडे घेऊन शॉपिंग करूनच तरी काय नाही झालं हिला. मलाच फिरून फिरून वैताग आला. तर हो का, आता शॉपिंग बी झाले भरपूर, पाच सहा ड्रेस घेतले एकदाच आपलं मस्तपैकी तुळशी बागेत जाऊन. घडी पण घेतली आहे का.
नाही, घडी पहिलीचीच आहे, फक्त हे चेंज.
तर मित्रांनो, बघून घ्या, तुम्ही पण तुळशीबागेत जाऊन या.
पण लई स्वस्त आहे आणि छान पण आहे तिथं, आणि सर्व सर्व छान भेटते, एकदम स्वस्त आणि मस्त. तर मित्रांनो, कसं आहे काय नाही कमेंट मध्ये सांगा ड्रेस कसा आहे. पण लई छान, मला तर लई आवडले ड्रेस, सगळे ड्रेस आवडले मला.
कितीला घेतला किती?
आओ मी ते पॅन्ट. तर मित्रांनो हे म्हणत होतं त्यांनी तीनशे रुपयाला टाक टॉप, तर आम्ही मग नंतर म्हणले की दोनशेला, मग हे दोनशे रुपयाला घेतले. पण कपडा लय छान आहे, लय आवडलं मला, पण भारी आहे तिकडं. आणि हे टॉप मला वाटलं की असं पॅकमध्ये येईल, ओढणी पॅन्ट सगळंच येईल, पण ह्याच्यामध्ये आलंच नाही, फक्त हे टॉपच आलेलं आहे. ह्याच्या खाली लेगिन्स पण घातले तर चालते, ह्याच्या खाली ब्लॅक लेगिन्स आणि ब्लॅक ओढणी. ओके. आणि हे आहे ड्रेस एकच नंबर. हे बघू शकते तुम्ही, असलं लांब सडक आहे आणि असं मस्तपैकी शॉर्ट मध्ये असं जास्त स्टायलिश लेडीज घालतात ना तसा आहे ड्रेस. तर मित्रांनो आवडले सर्व जामकी पाणी.
नाही, जांकी पांकी जांकी पांकी ड्रेस आहे.
आणि माझ्या पिल्लूला, आमच्या जाऊबाईच्या मुलांना मी ड्रेस पण घेतली आहे, म्हणजे डेली यूज करण्यासाठी ही घेतली मी पाच
चार आहेत.
पाच आहेत का चार आहेत? हा चार आहेत हे माझ्या डेली यूज करायला आता उन्हाळ्यामध्ये. तर आम्ही गावाकडे गेल्यानंतर ना परत मग माझ्या जाऊबाईला मी देणार, परत मग बड्डेला गेलो तर आम्ही घेणार. अजून एक आहे टॉप, ते पण भरपूर छान आहे, मला आवडले हे पण टॉप, कपडा पण छान आहे याचा. बघू शकताय तुम्ही कसलं भारी दिसतंय. यू यू भारी आहे ना, आवडला का तुम्हाला? तर मित्रांनो असे कपडे घेतले मी. आणि दोन टॉप माझ्या आई पण घेऊन दिली, मागं एक गेले होते तेव्हा एक घेऊन दिली होती, तीन टॉप माझ्या आईने घेऊन दिली होती, कारण तिकडे लय. तर माझे ड्रेस कसे आहेत कसे नाही ते पण सांगा तुम्ही, कमेंट करून सांगा सर्वजण. तर आणि माझी आई पण मला फोन केली होती, अगं तू कुठं गेली? मी म्हणजे अगं आई मी शनिवारवाडा फिरायला गेले आणि दगडूशेठ गणपती पण बघायला, म्हणजे दर्शन घ्यायला गेले होते. गणपती बाप्पा मोरया, लई भारी वाटत होतं तिथे गेले.
हम्म अजून सात आठ ड्रेस घेऊन घरी या.
आणि <laughs> गणपती बाप्पा मोरया. आणि मी चप्पल पण घेतलेली भारी.
न नवऱ्याला बुद्धी द्या.
नवऱ्याला बुद्धी द्या, कपडे घेऊन द्या.
अजून दहा पंधरा ड्रेस घेऊन देऊ द्या. किती बी कमी हाय तर.
तर मित्रांनो असंच असतंय कोणाचं पण, किती घेऊन दिलं तरी कमीच वाटतंय बायकांना.
हम्म
माझंच नाही सर्वांचंच, कळलं का?
म्हणजे सगळ्याच बाया येड्या.
आणि तुम्ही शान्या लय. तर मित्रांनो हे पण टॉपच आहे, असं डिम कलर आहे याचा.
फॅशन का है ये जलवा, आहा आहा, फॅशन का है ये जलवा.
कसला भारी ड्रेस घेतले मी, अहो अहो. तर मित्रांनो माझे ड्रेस आवडले असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. आणि प्लीज जरा सपोर्ट करत राहा असंच आम्हाला. आणि काय आमची यूज वाढत नाहीत काय नाही, किती चौदा जण तीस जण असं बघते, प्लीज आम्हाला सपोर्ट करा. तर भेटू आपण उद्याच्या.